899च्या प्रोडक्टमध्ये कसं काय तुम्ही असं करू शकता? वस्तू ना एखादा वास तसा वाला स्मेल आहे याचा. सो म्हणून हे दोन्ही प्रोडक्ट माझ्यासाठी नो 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 बिग. हे highlighter आहे, सिरियसली हे इतकं बकवास आहे. अप्लाय केलं तरी याच्यात इतकं जास्त चकचक चकचक पार्टिकल्स आहेत ना की ते तुमच्या चेहऱ्यावरती दिसतात. तर तुमचे ड्राय लिप्स असतील तर तुम्ही ह्याच्याकडे बिलकुलही बघू नका असं मला वाटतं. Hey guys, welcome to my channel. मी प्राची. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर हाय, मी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते, जसं की fashion, beauty, lifestyle, makeup, travel. ह्या सगळ्या कॉन्टेंटमध्ये जर तुम्हाला थोडाफार जर इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आज मी घेऊन आली आहे माझा एक नवीन व्हिडिओ, सो ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कुठले प्रोडक्ट्स घेऊन माझे पैसे वाया गेले. येस, सो मी खूप सारे प्रोडक्ट्स परचेस करत असते. काही प्रोडक्ट्स मला ब्रँड पाठवतात, पण ते वापरल्यानंतर मला असं वाटतं की शिट, मी का परचेस केले आणि माझे पैसे वाया जातात आणि जसे माझे एक्सपेक्टेशन असतात त्याप्रमाणे ते प्रोडक्ट निघत नाही. सो त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी आज शूट करते, सो जेणेकरून मी फसले हे प्रोडक्ट विकत घेऊन, तुम्ही फसू नका त्याच्यासाठी. आणि ते मला का नाही आवडले ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. सो होऊ शकतं की एखादं प्रोडक्ट तुम्हाला आवडलं असेल बट ते माझ्यासाठी नाही सूट करत आहे. सो जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिलाच डिस्क्लेमर देऊ इच्छिते, होऊ शकतं ह्यातले सगळेच प्रोडक्ट खराब आहेत असं नाहीये. कदाचित ते तुम्हाला छान वाटतील, तुम्हाला आवडलेही असतील, बट ते मला जात नाहीयेत, माझ्या स्किन टोनला जात नाहीयेत, माझ्या आवडीनुसार ते नाही आहेत. सो त्याच्यासाठी मी ते regret बाईंगमध्ये टाकलेलं आहे. सो गरजेचं नाही आहे की तुला काही पण नाही आवडत आहे किंवा तू असेच प्रोडक्ट वगैरे टाकले, असं काही नाही आहे. जे मला खरंच जेन्युअनली नाही आवडले आणि ज्याच्यात माझे खरंच पैसे वाया गेले असेच प्रोडक्ट मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं जे आपलं प्रोडक्ट आहे ते आहे मामाअर्थचं vitamin C daily glow lumi cream, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी आणि टर्मरिक दिलेलं आहे. I know खूप जणांना ही क्रीम प्रचंड आवडते, खूप जण खूप आवडीने हे यूज करतात. फाउंडेशनमध्ये मिक्स करून किंवा तुमच्या बीबी क्रीममध्ये मिक्स करून तुम्ही हे लावता. पण हे जे क्रीम आहे ते मी जेव्हा माझ्या स्किनवरती अप्लाय केलं, I don't know, त्याच्यात थोड्या वेळाने जेव्हा आपण ते कम्प्लिटली ब्लेंड करतो, मला स्किनवरती काहीच नाही दिसलं, म्हणजे ते गायब होतंय लिटरली. जर लुमी क्रीम आहे तर तुम्ही लुमीचा इफेक्ट यायला पाहिजे तुमच्या चेहऱ्यावरती, हा बिलकुल येत नाही. हे तर नॉर्मल आपलं जे मॉइश्चरायझर आहे ते सुद्धा असा इफेक्ट देतं. सो जर तुम्ही लुमी क्रीम देताय तर येस, तसं ग्लो आणि तसे फाईन शिमर पार्टिकल्स हवे, जसं की NY बेचं. तुम्ही NY बेची स्ट्रोब क्रीम ट्राय करा, बेस्ट प्रोडक्ट आहे ते. त्याच्या कम्पॅरिझननुसार हे प्रोडक्ट काहीच नाही आहे आणि लिटरली माझे पैसे वाया गेले. हे ॲज अ मॉइश्चरायझर म्हणूनच मी लावतेय, नाही त्याचं लुमी क्रीम म्हणून काही इफेक्ट होतोय आणि नाही. आणि खूप ग्रीझी आहे, हे चिपचिप आहे आणि बऱ्याच वेळ तुमच्या चेहऱ्यावरती चिपचिपीत राहतं. ऑइली स्किनसाठी तर बिलकुल सूट नाही करणार असं वाटतं मला. आणि ह्याची जी प्राइस आहे ही 299 आहे आणि ही तुम्हाला मामाअर्थच्या साईटवरती बऱ्यापैकी स्वस्तामध्ये मिळून जाईल. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि टर्मरिक म्हणजे चांगले गुण तर त्यांनी टाकलेले आहेत, पण ॲज अ मॉइश्चरायझर म्हणूनच ते यूज होऊ शकतं असं मला वाटतं. So I hate this product, मला बिलकुल सुद्धा नाही आवडले. सो नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे माझ्याकडे ते अगेन मामा अर्थचंच आहे. सो मामा अर्थच्या दोन लिपस्टिक्स मी मागवल्या होत्या. ह्या त्यांच्या मॅट सिरम लिपस्टिक म्हणून त्यांची एक शेड रेंज लॉन्च झाली होती, त्याच्यामध्ये मी या दोन लिपस्टिक मागवल्या होत्या. पॅकेजिंग बेस्ट आहे, दिसायला सुंदर आहे, क्लासिक पॅकेजिंग आहे, पण प्राइस सुद्धा तेवढीच आहे. ही एक लिपस्टिक समथिंग तुम्हाला 599ला मिळते. ही बाय वन गेट वनच्या ऑफरमध्ये घेतली होती, तुम्हाला थोडं कमी पडलं होतं. बट हे जी लिपस्टिक आहे ती खूप ड्राय आहे. मला माहित नाही मला ह्यांनी अशी सेंड केली आहे तर काय, पण जेव्हा मी ही लिप्सवरती अप्लाय करते तेव्हा थोड्या वेळाने माझे लिप्स क्रॅक व्हायला सुरुवात करतात. जर तुम्ही सिरम मॅट लिपस्टिक देताय तर तुम्ही तसं फॉर्म्युला पण द्या असं मला वाटतं. दोन्ही लिपस्टिक पथेटिक आहे, दोन्हीचा फॉर्म्युला तेवढाच ड्राईड आहे आणि लावल्यावरती शेड छान आहेत because ते मी माझ्या मनाने ऑर्डर केल्या होत्या, मला जशा आवडतील तशा. शेड खरंच खूप छान आहे, बट ह्याचा फॉर्म्युला खूप असा ड्राय ड्राय वाटतो लिप्सवरती आणि कम्फर्टेबल नाहीये. तुम्ही दिवसभर नाही वेअर करून राहू शकत लिपस्टिक. आणि जेव्हा तुम्ही लावता ना तेव्हा ही सेट व्हायला सुद्धा बराच टाइम घेते. जेव्हा तुम्ही अशी लिप्सवरती लिप्स लावता तेव्हा ती अशी चिकट आणि बराच काळ त्याला असं फेविकॉलचं जे पातळ लेअर कसं निघतं तशा पद्धतीने ही लिपस्टिक निघते. सो म्हणून मला ही लिपस्टिक बिलकुल आवडली नाही आहे. जर तुमचे ड्राय लिप्स असतील तर तुम्ही ह्याच्याकडे बिलकुलही बघू नका असं मला वाटतं. अजिबात बाय करायला जाऊ नका, तुम्ही फसाल, लिटरली फसाल. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे आपल्याकडे ते आहे swiss beauty चं highlighter, लिक्विड highlighter. हे बऱ्याच लोकांना प्रचंड आवडले. मी याचे रिव्ह्यूज जिथे जिथे बघितले तिथे तिथे याचे खूप छान छान रिव्ह्यूज केलेले आहेत. खूप छान आहे, ब्लिंगी आहे, अफोर्डेबल कॅटेगरीमध्ये बेस्ट तुम्हाला हायलायटर्स मिळाले. बट खरं सांगू, मी पर्सनली मला highlighter प्रचंड आवडतात. एक म्हणजे लिपस्टिक, दुसरं म्हणजे highlighter. या दोन्ही गोष्टींसाठी मी प्रचंड इन्व्हेस्टमेंट करत असते. मला खूप जास्त क्रेज आहे त्या गोष्टींचं आणि मला लिक्विड highlighter हवं होतं म्हणून मी हे मागवलं होतं. पहिली गोष्ट तर ह्याचं ऍप्लिकेटर ह्या ड्रॉपरमध्ये काहीही येत नाही आणि जरी काही प्रोडक्ट आलं आणि तुम्ही ते अप्लाय केलं तरी ह्याच्यात इतकं जास्त चकचक चकचक पार्टिकल्स आहेत ना की ते तुमच्या चेहऱ्यावरती दिसतात. सो जर तुम्ही highlighter लावताय आणि ते असं चकमकीत आणि झगामगा माझ्याकडे बघावाला जर सीन होत असेल आणि ह्याच्यामध्ये ना असं सिल्वर कलरचं काहीतरी चकचकी आहे, कॅमेरावरती तेवढं शो नाही होणार पण इन पर्सनल आणि जेव्हा खूप अशी छान लाईट पडते ना त्याच्यावरती तेव्हा ते असे सिल्वर कलरचे जे शिमर पार्टिकल्स आहेत ना ते वेगळे चमकतात. त्यामुळे मला हे highlighter बिलकुल नाही आवडलं. हे जर तुम्ही फाउंडेशनमध्ये मिक्स केलं ना तर ते तुमच्या पूर्ण फेसवरती ती जी सिल्वर कलरची चकाकी आहे ती चमकत बसेल, असं मला हे highlighter आहे आणि म्हणून मला हे बिलकुल नाही आवडलं. जर तुम्हाला चांगल्या लिक्विड highlighter मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, थोडंसं प्राइझी आहे, के ब्युटीचं अप्रतिम आहे, त्याचाही रिव्ह्यू मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि बेस्टमधलं बेस्ट highlighter आहे ते माझ्या आजच्या पूर्ण जर्नीमध्ये. सो ह्याच्यासाठी बिग नो, माझे पैसे लिटरली वाया गेले. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे आपल्याकडे जे मी आज सांगणार आहे तुम्हाला, ते होऊ शकतं तुम्ही म्हणाल की ही काहीही बोलतीये, तिला का नाही आवडलं, हे अख्ख्या जगाला आवडलंय, पण सिरियसली मला नाही आवडलं. ते आहे बेला विटाचे हे दोन परफ्यूम. असं नाहीये की बेला विटाचा कुठलाच परफ्यूम मला आवडलेला नाहीये. एक ब्लॅक कलरचा मेनचा एक परफ्यूम आहे, तो मला प्रचंड आवडला, तो मी रोज वापरते. पण हे दोन परफ्यूम मी ट्रायल बेससाठी घेतलेले, कारण पर्टिक्युलर हा जो परफ्यूम आहे ह्याचं मी युट्यूबवरती इतकं जास्त ऐकलंय की सुंदर आहे, एकदम लक्झुरियस आहे, असं आहे तसं आहे, ब्ला ब्ला ब्ला. पण जेव्हा मी हा यूज केलाय ना, माझं डोकं पकडलंय सिरियसली. असं गोड असा विचित्र वास आहे ह्याचा, मला एक्सप्लेन नाही करता येणार, बट सिरियसली मला नाही आवडला. का लोकांना इतका आवडला हा परफ्यूम मला नाही माहिती. जेव्हा जेव्हा मी हा अप्लाय केलाय, पहिला तर एक अल्कोहोलिक स्मेल येतो आणि जेव्हा तो सेटल होतो ना त्याच्यानंतर एक जाई किंवा एखादा डार्क फ्लावर आणि त्याच्यात असं गोड गोड असं मला लिटरली उलटी येते ह्या वास घेतल्यावरती. मला सिरियस बिलकुल नाही आवडलं, मला डोकं धरतं हा परफ्यूम वापरल्यावरती. जर तुम्हाला सुद्धा, जर तुम्ही माझ्या कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला असे ॲक्वावाले किंवा मस्की किंवा जास्त करून जेंट्स परफ्यूम जर तुम्हाला आवडत असतील ना तर तुम्हालाही हा बिलकुल सुद्धा आवडणार नाही.
खूप बकवास आहे हा, मला अजूनही स्मेल येतोय त्याचा. पण छोटा पॅक आहे, मला संपवायचा पण आहे कसा ना कसा तरी करून. सो ठीक आहे, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, तुम्हाला आवडू शकतो, मला नाही आवडलंय. सो माझे पैसे तर वायाच गेले त्याच्यामध्ये. आणि सेम व्हाईट कलरचा जो आहे हा व्हाईट ऊद म्हणून मी घेतला होता, तो डेटमध्ये होता, हा व्हाईट ऊद आहे. ह्याचा परफ्यूम इतका स्ट्रॉंग आहे, इतका स्ट्रॉंग आहे की तुमच्या डोक्यात सणक जातो. सिरियसली मी म्हणून मला मारायचं पण नाही, हा इतकं जास्त डोकं पकडतं माझं ह्याने. ह्या दोन्ही परफ्यूमने माझं डोकं प्रचंड दुखलंय. आणि मी जेव्हा जेव्हा मला पहिले पहिले वाटलं की ठीक आहे नेक्स्ट टाइम नाही होणार, ह्या वेळेस वाटलं असेल नेक्स्ट टाइम नाही होणार, बट नाही, दोन्ही वेळेला मला त्रासच झाला ह्या परफ्यूमचा. आणि सो नाकात बसतो ना एखादा वास, तसा वाला स्मेल आहे याचा. सो म्हणून हे दोन्ही प्रोडक्ट माझ्यासाठी नो नो नो. बिग product आहे आपलं, ते आहे ही swiss beauty ची लिपस्टिक, एक बुलेट लिपस्टिक. त्यांनी ह्याच्यातले खूप सारे शेड्स दाखवले होते आणि ह्याच्यात एक पिंक कलरची शेड आहे त्याचं आणि मॅकचं कम्पॅरिझन सुद्धा केलेलं आहे. मी ब्राऊन टोन मध्ये शेड मागवली होती ह्याच्यामध्ये. पहिलं तर ह्याचा स्मेल, आपण शाळेमध्ये जेव्हा खडू रंगवायचो ना त्याचा जसा वास यायचा सेम तसा स्मेल आहे याला. आणि खूप वॅक्सी आहे ही लिपस्टिक. मी जेव्हा जेव्हा अप्लाय केली आहे माझ्या स्किनवरती, माझ्या लिप्सवरती, एकतर खूप डार्क शेड आलाय. ठीक आहे, शेड पण मी मान्य करते ती माझी चूक असू शकते, पण याचा फॉर्म्युला सुद्धा बिलकुल चांगला नाहीये. तुम्ही जेव्हा जेव्हा ही अप्लाय करता आणि जेव्हा आपण लिप्स असे एकावर एक दाबतो तेव्हा ती साचते बाजूच्या कॉर्नर्समध्ये आणि मधून हटून जाते. सो मला ह्याचा फॉर्म्युला बिलकुल नाही आवडला. पॅकेजिंग खूप छान आहे, लक्झरियस, एकदम बुलेट बिलेट सुंदर दिसतं, पण product quality not good. Price range पण त्याची 150 रुपयाला आहे. असं नाहीये की 150 रुपये तर तुम्ही काम चालवून घ्या. 150 रुपयाला सुद्धा खूप छान छान लिपस्टिक आता मार्केटमध्ये आहेत. मार्सने, इनसाइटने खूप छान लिपस्टिक लॉन्च केले आहेत. एलएटीच्या लिपस्टिक आहेत ज्याचा रिव्ह्यू मी शेअर केला. सो मला ही लिपस्टिक बिलकुल नाही आवडली आणि इथे माझे पैसे वाया गेले. हे जे प्रोडक्ट आहे ते सुद्धा अगेन वादग्रस्त प्रोडक्ट आहे, पण हे प्रोडक्ट मी खूप पैसे घालवले ह्या प्रोडक्टवरती आणि ते खूप घाण निघाल्यावरती मला खूप त्रास झाला होता त्याचा. हे आहे के ब्युटीकडनं. आता तुम्ही म्हणाल तू आत्ताच तर म्हणालीस के ब्युटीचं highlighter, पण ते होतं ते लिक्विड highlighter आणि हे आहे त्यांचं पावडर highlighter. ते घेऊनच मी हे घेतलं होतं. मला वाटलं ते इतकं छान आहे तर हे पण तसंच छान असेल, बट नाही. हे जे highlighter आहे हे दिसायला खूप सुंदर आहे. माझा जो शेड आहे याच्यामध्ये तो आहे शॅम्पियन, पण हे हाताला खूप छान वगैरे वाटतं, बटरी सॉफ्ट वगैरे, पण जेव्हा तुम्ही ते ब्लेंड करता तुमच्या स्किनवरती तेव्हा ह्याच्यात सुद्धा चकमक आहे. सिरियसली 899च्या प्रोडक्टमध्ये कसं काय तुम्ही असं करू शकता? म्हणजे मला जेव्हा जेव्हा मी हे ब्लेंड केले ना माझ्या गालावरती, तेव्हा तेव्हा ते असं चकमकीची चकचकी असते ना, ती दिसते माझ्या पूर्ण गालावर. सो मला नाही आवडले हे त्यासाठी, कारण मला highlighter हे नॅचरल आणि स्मूथ फिनिशवाले जास्त आवडतात. आणि जर मी एवढे पैसे घालवले तर मी ऑब्व्हियसली एक्सपेक्ट करेन की ते तितकं छान natural glowing within skin within ग्लोवालं skin look देईल, असं मी एक्सपेक्ट केलं होतं आणि तसं बिलकुल सुद्धा नाही निघालंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे युट्यूबवरती कोणीच नाही सांगितलं की ह्याचे शिमर पार्टिकल्स आहेत. भाई खरं बोला प्लीज, I know तुम्हाला पैसे मिळतात त्या गोष्टीचे, पण लोक फसतात त्यांना. सो मी फसले. तुम्हाला जर असे ब्लिंगिंग किंवा चंकी ग्लिटरवाले highlighter आवडत नसतील तर प्लीज ह्याच्यासाठी बिलकुल जाऊ नका. खूप छान छान ऑप्शन्स आहेत ऑलरेडी आणि खूप कमी प्राईजमध्ये खूप सुंदर सुंदर highlighter तुम्हाला ऑलरेडी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. सो इतकं महाग आणि असं क्वालिटीचं अजिबात नाही. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे आपल्याकडे ते जस्ट आत्ताच लॉन्च झालेलं प्रोडक्ट आहे, ते आहे अर्थ रिदमचं हे pop set glow highlighter. So earth रिदमच्या साईटवरती मला चांगलं डिस्काउंटला हे मिळालं तर हे आणि एक ब्लश आहे याच्यामध्ये. दोन प्रोडक्ट मी वापरले होते. ब्लश is okay okay, पण हे highlighter आहे सिरियसली हे इतकं बकवास आहे. पॅकेजिंग मी 10 ऑन 10 देईन. खूप छान अशी सॉफ्टी ग्लासची पॅकेजिंग वगैरे त्यांनी दिलेली आहे आणि साईटवर त्यांनी जी रील दाखवली होती या highlighter साठी ती खूपच वेगळी होती आणि सत्य परिस्थितीमध्ये हे जे highlighter आहे, एकतर ह्याचा कलर असं कोण कोण देतं यार, कोण कुठली लोक हे असं घाणेरडं highlighter देतात आणि तुमच्या हाताला हे असं कलर येतो त्याचा. आणि ह्या कलरचं highlighter मला नाही वाटत कोण लावत असेल. Seriously I hate this. आणि ह्याचा फॉर्म्युला पण इतका घाणेरडा आहे ना की गायबच होतो, तिथे highlighter दिसतच नाही तुमच्या गालावरती. प्रोडक्ट जास्त महाग नाहीये, 220 ते 230 रुपयापर्यंत ह्याची प्राइस आहे, पण तरी सुद्धा मी पैसे घालवलेत आणि मला नाही आवडले हे प्रोडक्ट. इंडियामध्येच लॉन्च झालेलं आहे, इन्ग्रेडियंट्स पण चांगले चांगले आहेत, पण अजिबात नाही खरंच. ह्याचे 3 शेड आहेत माझ्या मते. मी एक हा गोल्डनवाला शेड घेतला होता, मला वाटलेलं की खूप छान वगैरे असं काहीतरी येईल, बट अजिबात आलेलं नाहीये आणि खूप बकवास highlighter आहे हे. मग ह्याच्यापेक्षा मग मी के ब्युटीचं प्रेफर करीन. हे मी कसं तरी संपवीन बॉडीला वगैरे लावून, हे मी कुठेच नाही लावू शकत. सो अशा पद्धतीने इथे माझे पैसे वाया गेले. लास्ट प्रोडक्ट आहे आपलं, ते आहे बेला वोस्टेचं. हे फाउंडेशन आहे, हे मला ब्रँडकडनं आलं होतं इंस्टाग्राम रीलसाठी. मी ऑलरेडी याची रील सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पॅकेजिंग छान आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत, बट शेड मॅच माझ्यासाठी तेवढा परफेक्ट नाही आहे आणि हे खूप जास्त प्रमाणात ऑक्सिडाईज होतं आणि ऑक्सिडाईज झाल्यावरती हे अजूनच ऑरेंज होतं. सो माझा जो पूर्ण चेहरा आहे तो असा जळल्यासारखा ऑरेंज दिसतो हे लावल्यावरती. सो ऑक्सिडायझेशनसाठी ह्याला खूप जास्त फेअर स्किनवाले असतील तर त्यांना हे बिलकुल नाही जाणार आणि म्हणून मला हे नाही आवडलं. आणि याचा फॉर्म्युला सुद्धा तितका काही बेस्ट नाही आहे, कारण ह्याची जी प्राइस आहे ह्या फाउंडेशनची ही 399 आहे, म्हणजे ऑलमोस्ट 400 रुपये. आणि 400 रुपयामध्ये तुम्हाला इतकी काही क्वालिटी लोक देत नाहीये. सो म्हणून मला आवडलं नाही. ह्याच्यात माझे पैसे नाही वाया गेले, बट ऑब्व्हियसली जर तुम्ही घेतलं विकत तर तुमचे पैसे वाया जाऊ शकतात. सो मार्केटमध्ये ऑलरेडी खूप छान छान फाउंडेशन्स आहेत, ते तुम्ही वापरा. बेला वस्तूसाठी बिग नो. सो हे होते माझे regret buying, ज्याच्यामध्ये माझे पैसे बऱ्यापैकी वाया गेलेत. एक दोन तर खूप महाग पण होते प्रोडक्ट, बट ठीक आहे. I hope तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणीसोबत. होऊ शकतं त्या ह्यातलं काही प्रोडक्ट घेणार असतील आणि त्या आधीच सावध होतील. आणि शेअर केल्यामुळे आपली जी फॅमिली आहे ती अजून छान मोठी मोठी होत जाते. सो भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.